आजच्या डिजिटल युगात कोणतंही ठिकाण शोधणं अगदी सोपं झालं आहे. कुठे जायचं असेल तर गुगल मॅप्सवर शोधतो, हॉटेल किंवा दुकान शोधतो आणि अगदी नवीन मार्गही सहज मिळवतो. पण तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही स्वतः गुगल मॅप्सवर नवीन ठिकाण जोडू शकता? होय, आता तुम्ही तुमच्या परिसरातील छोटंसं दुकान, सेवा केंद्र, कार्यालय किंवा एखादं पर्यटन स्थळ अगदी सहज नोंदवू शकता आणि इतर लोकांनाही ते शोधायला मदत करू शकता. नवीन ठिकाण जोडणं ही प्रक्रिया अतिशय सोपी आहे. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल मॅप्स ॲप उघडा. नंतर खाली उजव्या बाजूला असलेल्या कॉन्ट्रीब्यूट किंवा योगदान द्या या पर्यायावर टॅप करा. तिथे ॲड अ प्लेस किंवा ठिकाण जोडा हा पर्याय निवडा. त्यानंतर त्या ठिकाणाचं नाव, पत्ता, फोन नंबर, वेबसाईट, श्रेणी, उदाहरणार्थ हॉटेल, रेस्टॉरंट, दुकान इत्यादी आणि इतर माहिती भरावी लागते. तुम्ही त्या ठिकाणाचा फोटो देखील अपलोड करू शकता, जेणेकरून लोकांना अधिक चांगली माहिती मिळेल. तसंच त्या ठिकाणाचा अचूक पत्ता किंवा लोकेशन दाखवण्यासाठी नकाशावर योग्य जागा निवडा. माहिती भरल्यानंतर सबमिट किंवा जमा करावर क्लिक करा. गुगल टीम ही माहिती तपासते आणि ती योग्य असल्यास काही वेळाने त्या ठिकाणाचा समावेश नकाशावर केला जातो. त्यामुळे तुमचं योगदान अनेक लोकांसाठी उपयोगी ठरतं. हे वैशिष्ट्य छोट्या व्यवसायांसाठी आणि स्थानिक सेवांसाठी फार फायदेशीर आहे. अनेकदा नवीन दुकानं किंवा सेवा लोकांना माहीत नसते. तुमच्या जोडलेल्या माहितीमुळे त्यांना शोधणं आणि सेवा घेणं सोपं होतं. तसंच पर्यटन स्थळं, उद्यानं, लायब्ररी किंवा इतर सार्वजनिक जागा नकाशावर दिसल्याने लोकांचा वेळ वाचतो. शिवाय तुमचं योगदान लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी तुम्ही फोटो, सेवा, वेळ, संपर्क माहिती अशा सविस्तर माहितीसह नोंद करायला विसरू नका. अशा छोट्या गोष्टींमुळे लोकांचा वेळ वाचतो आणि त्यांचा अनुभव चांगला होतो.